यानंतर आपण करूया कपालभाती. अपान मुद्रा लावायची आहे. वेगवेगळ्या मुद्रा सुद्धा लावू शकता, वेगवेगळे ॲक्युप्रेशर पॉईंट सुद्धा दाबू शकता आणि केवळ नाकाने हवा बाहेर फेकायची आहे. चेहऱ्यावर प्रसन्न भाव, चेहऱ्यावर प्रसन्न भाव ठेवायचा आहे. मनामध्ये सकारात्मक भाव, प्रभू कृपेनं माझं पाचनतंत्र स्वस्थ होत आहे. हातापायाच्या सूक्ष्म व्यायामाने जसे आपले सर्व आपल्याला आरो व्याधीमुक्त शरीर प्राप्त होऊ शकतं, तसंच केवळ कपालभाती केल्यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण शरीर व्याधीमुक्त प्राप्त होऊ शकतं. हातपायाच्या सूक्ष्म व्यायामाने जसे सर्व एनर्जी सेंटर्स, चक्र ॲक्टिवेट होत आहेत, त्याच प्रकारे कपालभाती केल्यावर सुद्धा आपले सर्व एनर्जी सेंटर्स, ज्याला आपण अष्टचक्र बोलतो, ते सर्व ॲक्टिवेट होतात. पाच प्राण, पाच उपप्राण सबल होतात. आठो एनर्जी सेंटर्स ॲक्टिवेट होतात. पंचकोशीय देह का विकास शुद्ध स्वरूपमध्ये होतो. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश यांचा सर्व कोशांचा विकास जर शुद्ध स्वरूपात झाला तर तो व्यक्ती जीवनामध्ये काहीतरी उच्च कोटीचं कार्य करू शकतो. आज आपल्या संपूर्ण जगामध्ये मॅक्झिमम लोकांचा पंचकोशीय देहाचा विकास अशुद्ध स्वरूपाने झालेला आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचार, काळाबाजारी, दुधात पाणी मिसळणे, धान्यामध्ये खडे मिसळणं किंवा हळदीमध्ये पिवळी माती मिसळणं, हे जे प्रकार आहेत, काळी मिरीमध्ये ब पपईच्या बिया टाकणं, हे सगळे प्रकार याच्यामुळे झालेले आहेत की आपल्या पंच पंचकोशीय देहाचा विकास आज अशुद्ध स्वरूपात स्वरूपात होत आहे.
पंचकोशीय देहाचा विकास शुद्ध स्वरूपमध्ये तेव्हा होईल जेव्हा आपण कपालभाती कपालभातीद्वारा आपलं पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन योग्य ठेवू. प्रत्येक सेल स्वयंपूर्ण आहे, प्रत्येक सेल स्वयंपूर्ण आहे, तिला कुठून बाहेर व्यवस्था दुसरी वेगळी व्यवस्था देण्याची आवश्यकता नाही आहे. पण झालंय काय, जीवनशैली बिघडली, ना झोपण्याची वेळ आहे, ना उठण्याची वेळ आहे, ना जेवण करण्याची वेळ आहे, ना कार्य करण्याची वेळ आहे. कोणी रात्री काम करतोय, दिवसभर झोपा काढतोय, कधी आठ वाजता जेवण करतोय तर कधी बारा वाजता जेवण करतोय, कधी चार वाजता करतोय तर कधी रात्री बारा वाजता जेवण करतोय. जीवनशैली बिघडलेली आहे. आहाराच्या नावानं तर काही म्हणजे विचारूच नका, नको नको ते खाल्लं जात आहे आणि त्याच्यामुळे शरीराचा एक एक अंग जाम होतोय. जे अनावश्यक पदार्थ जे आपल्या पोटामध्ये डायजेस्ट होऊ शकत नाही, ज्याचं पाचन होऊ शकत नाही, ते आपल्या प्रत्येक अंगामध्ये जाऊन गाळणीच्या वर जसं चहा चहाची पावडर अडकून अडकून राहते तसे हे पदार्थ राहतात आणि मग एक एक अंग आपला जाम होत जातो, त्याचं कार्य मंदगतीने होतं किंवा कार्य बंद होतं आणि मग त्या ठिकाणी आपल्याला आजार येतो. म्हणून आहार सात्विक पाहिजे, जो आपल्या शरीरामध्ये डायजेस्ट होतो. कित्येक प्रकारचे म्हणजे पदार्थाला चव यावी म्हणून शातीर लोकांनी वेगवेगळे इसेन्स काढलेले आहेत. त्या इसेन्सचा वापर म्हणजे अगदी धोका आहे आपल्या शरीराला. अपान मुद्रा लावतो तशी समान वायू मुद्रा लावा, अशी उदान वायू मुद्रा लावा, व्यान वायू मुद्रा, प्राण मुद्रा, ज्याने आपल्या व्हिटॅमिन्सची कमी राहणार नाही आपल्या शरीरात, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्सची कोई काही कमी राहणार नाही. थायरॉइड का पॉइंट, आपल्या शरीरामध्ये थर्टी सेवन ट्रिलियन्स मायक्रो लेवलच्या सेल्स आहेत, ज्या आपल्या शरीराचं आणि जीवनाचं कार्य संचालित करतात. त्या सेल्सचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर बिघडलेलं आहे. का बिघडलेलं आहे? त्यांना पुरेसं प्राणवायू, ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्शुलिन प्राप्त होत नाही आहे. हे का प्राप्त होत नाही? तर आपलं पाचन ठीक नाही आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी स्वतः वर्षानुवर्ष, अनेक अनेक वर्ष अनुभव करून अनुभवसिद्ध अशा क्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता शातीर लोक काय करतात, आपलं दुकान चालावं म्हणून त्याच्यामध्ये कठीण कठीण कॉम्प्लिकेशन निर्माण करतात. त्याच्यामुळे लोक त्याच्याकडे आकर्षित होत नाही. त्यांचं दुकान चालावं म्हणून त्याच्यामध्ये भीती घालतात, त्यांना कठीण कठीण परोसतात, त्याच्यामुळे लोकांची आकर्षण राहत नाही त्याच्यामध्ये. अगदी सहज साध्या क्रियांमुळे आपलं पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन ठीक होऊ शकतं. कपालभाती केल्यामुळे आपल्या शरीरात रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू आहेत. ते सात धातू क्रियाशील होतात, त्यांच्यामध्ये बॅलन्स येतो. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र.
आठही चक्र ॲक्टिवेट होतात कपालभातीमुळे. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा, बिंदू और सहस्राधार चक्र. असे तर आपल्या शरीरात अनेक चक्र आहेत, अनेक एनर्जी सेंटर्स आहेत, पण काही महत्त्वपूर्ण ज्यांचा शरीरावर जास्तीत जास्त प्रभाव पडतो असे आपण आठ चक्र अभ्यासासाठी घेतलेले आहेत. आपण जी रोज योग साधना करतो तो अष्टांग योग आहे. अष्टांग योग कोणी विचारलं तर आपल्याला सांगता आलं पाहिजे कोणता योग करता, तर आम्ही कोणता योग करतो, अष्टांग योग. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. यम यम नियम, यम अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. आता आपण बोलाल की आपण कधी पाहिलं, कधी अभ्यास केला, तर आपण ज्या क्रिया करतोय, कपालभाती करतोय किंवा हातापायाचे सूक्ष्म व्यायाम करतोय, त्याच्यामुळं हे आपोआप साध्य होतं. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे साठा करायचा नाहीये. हा आपल्या शरीरामध्ये thirty seven brain cell, brain सेलचं structure आणि कॅरेक्टर ठीक झालं की आपल्याला आपल्याला आपल्या सामर्थ्याची कल्पना येईल की मला जे जेव्हा पाहिजे तेव्हा मी प्राप्त करू शकतो, मग मी साठा का करू, मला गरजेपेक्षा मी जास्त ठेवण्याची माझी भावनाच होणार नाहीये. हा भाव कधी निर्माण होणार आहे? योग साधना करण्यामुळे. म्हणजे आपोआपच अपरिग्रह होणार आहे. अहिंसा, असत्य, आपल्या संपूर्ण शरीराचं शरीराच्या सेलचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर ठीक होणार आहे, मग हे साध्य आपोआप होणार आहे. यम, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. मग नियम, शौच, संतोष, तप, ईश्वर प्रणिधान. शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे सुद्धा आपोआप आपल्याला प्राप्त होणार आहे. आसन प्राणायाम तर आपण करतोच आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी.
प्रत्याहार म्हणजे अंतर्मुखी होणं. आपल्याला जेव्हा आपण आपल्या थर्टी सेवन ट्रिलियन सेल्स त्यांचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर ठीक होईल तेव्हा आपल्याला कळून चुकेल की बाहेर काही नाही आहे, सर्व काही आतच आहे. परमेश्वर सुद्धा स्वतः प्राणरूपाने येऊन आपल्या शरीरामध्येच वास करत आहे. मग आपण बाहेर विचरण करण्यापेक्षा आपण अंतर्मुखी होऊन की आपण आपल्या शरीरामध्ये जे काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे अंतर्मुख होणार आहे. प्रत्याहार बाकी सर्व माहिती आहे आपल्याला, यम नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. थांबूया. मग आपण कोणता योग करतोय रोज? अष्टांग. नाहीतर विचारलं कोणीतरी अचानक विचारून विचारलं तुम्हाला तुम कोणता योग करताय, मग इकडे एक एकमेकाच्या तोंडाकडे बघत राहते. आपण करतोय अष्टांग योग, यम नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. मग यम कोणते आहेत, नियम कोणते आहेत, आसन कोणते आहेत, सर्व माहित आहे की नाही? यम आता सांगितलं, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. ये नियम शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. आसन माहित आहेत, अनेक प्रकारचे आसन आहेत, लाखो आसन आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, लाखो आसन. पण त्याच्यापैकी सर्व करायची का? आपल्याला जे करता येईल, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला जे आसन जास्त करता येतं, म्हणजे व्यवस्थित करता येतं, ते जास्त करायचे, त्यांनी आरोग्य प्राप्त होईल. केवळ तुम्ही मर्कट आसन केलं, मी तुम्हाला गॅरंटी देतो संपूर्ण आरोग्य प्राप्त होईल. आता करूया बाह्य प्राणायाम, तीन बंधासन. संपूर्ण कमी कमी आपल्या शरीराची आणि जीवनाची, जीवनामध्ये जे पण कमी आहे त्याला पूर्ती कर, त्याची पूर्ती करण्यासाठी आपल्याला हा बाह्य प्राणायाम उपयोगी आहे. आपण जो अष्टांग योगचा अभ्यास करतोय त्याच्यामुळे आपल्याला सर्व साध्य होत आहे, यम साध्य होत आहेत, नियम साध्य होत आहेत, आसन तर आपण करतोच आहे, प्राणायाम करतो आहे, प्रत्याहारची भावना निर्माण होते.